तुम्ही बघा, आज गल्लोगल्ली स्टार्टअप सुरू झाले आहेत.
तरुणांनी नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारं व्हावं.
जो माणूस पहिला रोजगारासाठी धडपड करत होता त्याने बारा लोकांना नवीन रोजगार दिलेला आहे.
माजी खासदार shivajirao adhalrao patil आहेत, हे यांचा जनसंपर्क इतका व्यवस्थित आणि इतका छान आहे.
गेम चेंजर narendra modiंनी केलेला आहे.
एक दिवस ते पण जात होते, मी म्हटलं मला बोलायचं तुमच्याशी. एक खासदार माणूस सकाळी एक ऑफिसच्या बिझी शेड्यूलच्या टाईमला माझ्यासोबत थांबून त्यांनी त्याच्यावर चर्चा केली. तो प्रॉब्लेम इव्हेंच्युअली सॉल्व्ह पण झाला. बट तुम्ही विचार केला का, एक खासदार माणूस गाडीत न उतरून माझ्यासारख्या सामान्य, ज्याची आमची ओळखही नाही आहे, तरी ते थांबले, ते बोलले. हे हे असतं आपुलकी, हे असतं नातं.
पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं भारतातील पहिलं institute M I T School of Government presents जागर लोकशाहीचा.
देशात सध्या लोकसभा निवडणुकीचं वारं व्हायला लागलंय. पहिल्या टप्प्याची निवडणूक अगदी अंतिम टप्प्यात येऊन ठेपलेली आहे. तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि इतर सहा टप्प्यांच्या निवडणुकीच्या कामालाही वेग आलेला आहे. अशा परिस्थितीत आपण shirur loksabha मतदारसंघाचा आढावा घेतोय. इथल्या मतदारांना नेमकं काय वाटतंय याचा आढावा घेतोय. माझ्यासोबत अ, य- शिरूर लोकसभेतले मतदार आहेत. काय वाटतं, तुम्ही कुठल्या फील्डमध्ये काम करता हे सुरुवातीला सांगा.
अ, मी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये काम करतो. गेली दहा वर्षाला याच फील्डमध्ये आहे. दोन हजार चौदा पूर्वीचा भारत आणि आजचा भारत यामध्ये मी जर कम्पॅरिझन केला तर तुम्हाला समजेल की दोन हजार चौदा पूर्वी तुम्हाला सतत कॅश घेऊन फिरावं लागत होती. आजकाल ती घ्यायची गरज नाही, कारण की डिजिटल इंडियासारखी क्रांती झालेली आहे. दुसरी जे स्किल इंडिया आणि मुद्रा लोन जे अवेलेबल झालेले आहेत आमच्या अ, तरुण तरुण लोकांसाठी, त्यामुळे एक गेम चेंजर narendra modiंनी केलेला आहे व अशीच ही योजना चालू राहून भरपूर अ, पुढे पण रोजगार उपलब्ध होईल व आमच्यासारख्या तरुणांना नवीन नवीन स्टार्टअप व स्टार्टअप स्थापन करण्यासाठी असंच प्रोत्साहन मिळत राहील अशी अपेक्षा करून narendra modi यांनाच निवडून देण्याचं आवाहन करतो.
तुम्ही स्टार्टअप्सचा उल्लेख केला, मात्र या स्टार्टअप्सनी खरंच फायदा होतो का? आता तुम्ही त्या फील्डमध्ये काम करताय, तुमचा पर्सनल एक्सपिरियन्स काय? अनेकदा विरोधक म्हणत असतात रोजगार कमी झालेत, बेरोजगारीची समस्या वाढते. मग स्टार्टअप्स जे सुरू होत आहेत त्यातून ही समस्या मिटताना दिसतीये का?
हो, नक्कीच. तर तुम्हाला एक फरक सांगायचा म्हणजे की माझा एक मित्र आहे, त्याने स्टार्टअप फक्त एक पाच दिवसात चालू केलेलं व त्यासाठी जे फंडिंग लागतं त्यासाठी त्यांना फक्त एक मुद्रा लोन किंवा त्याच्या स्व स्वतःच्या स्टार्टअपसाठी लोन त्याला फक्त लवकरात लवकर मिळालं त्याला व त्यामुळे त्याची आज स्वतः बा बारा लोकांची टीम आहे. जो माणूस पहिलं रोजगारासाठी धडपड करत होता त्याने बारा लोकांना नवीन रोजगार दिलेला आहे.
नक्कीच ही start up india ही जी योजना आहे ती अत्यंत महत्त्वाची योजना आहे, कारण आपण बघतोय की गेल्या काही वर्षांमध्ये भारतामध्ये जे पदवीधर किंवा जे सुशिक्षित तरुण आहेत त्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, पण दु तुलनात्मकदृष्ट्या त्यांना गव्हर्नमेंटमध्ये किंवा कॉर्पोरेट्समध्ये कम्पॅरेटिव्हली जॉब्स कमी नाही आहेत, म्हणजे किंवा कम्पॅरेटिव्हली कमी आहेत, पण त्या मुलांकडे खूप स्किल आहेत. मग त्या स्किलचा उपयोग त्यांनी कुठं करायचा, तर त्यांनी त- तरुणांनी नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारं व्हावं ही जी म महत्त्वाची त्याच्यामागची भूमिका आहे ती खूप महत्त्वाची आहे आणि ती narendra modi साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीनं भारतामध्ये अंमलात आणलेली आहे की तरुणांनी अ, रोजगार मागण्यापेक्षा त्यांनी रोजगार निर्माण करावेत आणि स्वतःचा उद्योग निर्माण करावा ही त्याच्यामागची भूमिका आहे. आणि त्याला खूप प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रिस्पॉन्स मिळतोय, कारण आय टीमध्ये खास करून इतके मोठ्या प्रमाणामध्ये युनिकॉर्न्स किंवा उद्योग निर्माण होतात. मी स्वतः एक उद्योजक आहे आणि अ, याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं अ, तरुणांचा रिस्पॉन्स मिळतोय. <clears throat> लोकां तरुणांमध्ये किंवा लोकांमध्ये क्रिएटिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्या क्रिएटिव्हिटीला एक एक्सपोजर देण्याचं, एक प्लॅटफॉर्म देण्याचं काम स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून होतं आहे.
झोमॅटो पहा, स्विगी पहा, फिजिक्सवाला, एड टेक बिझनेसेसमध्ये किती बिझनेसेस आले आणि गेल्या दहा वर्षांमध्ये, जास्त पण नको, आपण गेल्या दहा वर्षांमध्ये किती भारतीय कंपन्या या युनिकॉर्न झाल्या. सो भारत ही तिसरी अशी इकॉनॉमी आहे ना जिथे फॉरेन इन्व्हेस्टमेंट सगळ्यात जास्त येते, around seven thirty billion dollars. He talks about million, billion डॉलर्सची investment भारतामध्ये होते. सो भारताचं जे स्टार्टअप सेक्टर हे खूप मोठं आहे.
जर एखादा बिझनेस सुरू करायचा असेल तर ती प्रमुख गोष्ट लागते ती भांडवल.
बरोबर
ते भांडवल उपलब्ध करून देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अनेक स्कीम काढल्या. मुद्रा लोन असेल, अनेक लोन्स असतील, त्याच्यावरही अनेकांनी टीका केल्या.
बरोबर.
या स्कीम्स पूरक आहेत एकमेकांना, त्या किती यशस्वी झाल्या असं वाटतं?
मला बँकेत लोन मिळायला उशीर लागतो, बट स्टार्टअप इंडियामध्ये जे मुद्रा लोन आहे ना, दोन दिवसात काम होतं. इनफॅक्ट लघु उद्योग जे मंत्रालय आहे त्यांनी इतके व्यवस्थित कॉल सेंटर्स वगैरे चालू केले, तर माझा माझ्या नकळत माझा नंबर तिकडे गेला आणि तिथून मला इतकं व्यवस्थित फॉलोअप आला की मला मुद्रा लोन मिळण्यासाठी जे काही माहिती पाहिजे, डॉक्युमेंटेशन पाहिजे किंवा इव्हन स्टार्टअपमध्ये काही हेल्प पाहिजे असेल, काउन्सिलिंग म्हणा त्याच्याबद्दल, यासाठी मला व्यवस्थित गायडन्स मिळालं, which is really good. आणि मी म्हणेल रोजगार उपलब्धी बघा स्टार्टअपमुळे झालेली. आज माझ्यासारखा वर्ग जो इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडमधून आलेला आहे तो मोठ्या कंपन्यांमध्ये जॉब करण्याचे स्वप्न बघतो. आज ते चेंज झालेले आहे. तुम्ही I I टीमध्ये जा, टॉप इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये जा. माझ्या सुदैवाने मी एका फार चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजमधून डिग्री घेतलेली आहे, P I C T Pune म्हणून. तर माझ्या जे आज ज्युनियर्स आहेत त्यांचं म्हणणं आहे मला स्टार्टअपमध्ये काम करायचं का, मला दोन फायदे मिळतात. एक तर माझं एज्युकेशन स्किल्स वाढतात, स्किल इंडिया हा याला पूरक उपक्रम आहे म्हणेल मी, आणि मला स्वतःचा उद्योग सुरू करायचा आहे. ही जी चालना मिळते ना, आज बघा एक काळ होता जेव्हा मुलं म्हणायची मला यू पी एस सी करायचं आहे, आज ते नाहीये. आज मला स्टार्टअप ओपन करायचं. बघा तुम्ही स्टार्टअप जर पाहिलं ना गेल्या वर्षात, I agree सत्तर टक्के स्टार्टअप फेल होतात, बट त्याच्या मागे बिझनेस आयडिया, रिपिटेशन असेल, बट त्याला जे फंडिंग आहे, पूरक वातावरण आहे. तुम्ही बघा आज गल्लोगल्ली स्टार्टअप सुरू झाले आहेत. बेंगलोर बघा, पुणे बघा, मुंबई बघा. एक जस्ट पास झालेला विद्यार्थी, ग्रॅज्युएशन झालेला विद ग्रॅज्युएशन सोडा, रितेश अगरवाल बघा, ओयोचा मालक, त्याकडे तर ग्रॅज्युएशन पण नाही आहे. सगळं जगातील सर्वात तरुण बिलियनियर येतो. सो आज तुमच्याकडे स्किल असेल ना तर तुम्ही लिटरली या गव्हर्नमेंटच्या सपोर्टनी खूप छान करू शकता.
आढळराव दादांचं काम shirur loksabha मतदारसंघामध्ये इतकं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे की त्यांनी कितीतरी माझ्यासारख्या सामान्य लोकांची आणि कार्यकर्त्यांची आणि लोकांची कामं केलेली आहेत. माझ्यावरती पर्सनली सांगायचं झालं तर माझ्या मुलाच्या दहावी केंद्रीय विद्यालयाचं ॲडमिशन दादांनी केलं होतं दोन हजार दहा साली. म्हणजे फारशी काही ओळखही नव्हती. मी आपल्या माननीय नाना भानगिरे त्यावेळी न नगरसेवक होते, त्यांचं एक पत्र घेऊन गेलो. नानाने फक्त एवढंच विचारलं की आपल्या प्रभागातले आहेत का? नानाने लगेच मला पत्र दिलं. नानांचं पत्र घेऊन मी माननीय दादांकडे गेलो आणि दादांनी मला क्षणाचाही विलंब न करता ते माझं काम केलं. माझ्या मुलाचं केंद्रीय विद्यालयाचं ॲडमिशन केलं. म्हणजे अशा माझ्यासारख्या कितीतरी असंख्य मतदारसंघातल्या लोकांची, कार्यकर्त्यांची कामं दादांनी किती केली आहेत हे कदाचित त्यांनाही माहीत नसेल.
माजी खासदार shivajirao adhalrao patil आहेत, हे यांचा जनसंपर्क इतका व्यवस्थित आणि इतका छान आहे. मी एक पंधरा वर्षापूर्वी या एरियात राहायला आलो. सो एक दिवस रेल्वेचा आमचा इथे फार मोठा इश्यू होता. एक दिवस ते पण जात होते, मी म्हटलं मला बोलायचं तुमच्याशी. एक खासदार माणूस सकाळी एक ऑफिसच्या बिझी शेड्यूलच्या टाईमला माझ्यासोबत थांबून त्यांनी त्याच्यावर चर्चा केली. तो प्रॉब्लेम इव्हेंच्युअली सॉल्व्ह पण झाला. बट तुम्ही विचार केला का, एक खासदार माणूस गाडीतनं उतरून माझ्यासारख्या सामान ज्याची आमची ओळखही नाही आहे तरी ते थांबले, ते बोलले. हे हे असतं आपुलकी, हे असतं नातं. आणि जन नेता जो असतो ना तो असा असला पाहिजे. आमचे नाना भानगिरे असतील किंवा आमचे shivajirao adhalrao patil असतील, यांचा जनसंपर्क खूपच सुंदर आहे. म्हणजे आम्ही त्यांना आमच्या परिवारातील मानतो. सो प्रश्नच नाही, ते वर जातीलच याबद्दल काही शंका नाही. But it's not only about आमच्या इमोशन्स काय आहेत, तुम्ही डेव्हलपमेंट बघा ना. त्यात जर काही तुम्हाला आकडे म्हणजे स्टॅटिस्टिक्समध्ये कमी वाटत असेल, हे खोटं असेल तर तुम्ही आकडे तपासणी करा, ते खरं येऊन जाईल आपल्याला, बरोबर. सो विरोधक माझ्या मते दिशाभूल करतायत. स्टार्टअपमध्ये भारत लवकरच तुम्हाला जगात शिखरावर दिसेल. Next decade is going to be India.
नक्कीच, त्यामुळे अ, अनेक योजना मोदी सरकारच्या काळात चालू झाल्या. त्यातील एक प्रमुख योजना होती स्टार्टअपची, ज्याच्यावर विरोधकांनी अनेक हल्ले केले, अ, अनेक टीका केल्या. मात्र या योजनेतून सामान्य मतदार मात्र खुश असल्याचं पाहायला मिळतं आणि शिरूरच्या लो- मतदारांशी चर्चा केल्यानंतर एकंदरीत मोदी सरकारच्या कामावरून आणि माजी खासदार shivajirao adhalrao patil यांच्या जनसंपर्कावरून हे मतदार खुश आहेत. कॅमेरामन रोहित वनकट्टेसह मी Pranav Dhamale, for the people news.